Shri Swami Samarth. नमस्कार श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला गमवावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावेच लागेल. यासाठी तुम्हाला चांगले कर्म करावे लागेल. याच्याशी जर तुम्ही सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला सर्व काही देव देणार आहे, फक्त आपण थोडा वेळ द्यायला हवा, थोडा संयम ठेवायला हवा. आपण जे काही करणार आहोत ते आपल्या भल्यासाठीच करणार आहोत, त्यासाठी थोडा वेळ द्या. देव नक्कीच तुमचं भलं करणार आहे. देव तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. तो जे काही करणार आहे ते स्वीकारा आणि त्यासाठी तयार राहा. देव आपल्याला कोणत्याही क्षणी आशीर्वाद देऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला सज्ज व्हावे लागेल. जर तुम्ही सज्ज असाल तर लगेच हो स्वामी मी सज्ज आहे असे टाईप करा. आणि तुमचा देवावर जर पूर्ण विश्वास असेल तर व्हिडिओ पूर्ण बघून चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, जे तुझ्यासोबत घडले ते माझीच योजना होती आणि जे काही घडणार आहे ती पण माझीच योजना असणार आहे. त्यासाठी बराच वेळ लागेल, पण मला माहिती आहे की माझी गरज तुला केव्हा आहे आणि तुला काय द्यायचे आहे हे देखील मला माहिती आहे. तुमच्या मुलांना देखील माझी प्रार्थना करायला सांगा. तुमच्या सर्व कुटुंबाला मी माझा आशीर्वाद देणार आहे. ते आशीर्वाद शुभ आशीर्वाद असणार आहेत. तुला जे पाहिजे ते तुला एक दिवस नक्कीच मिळणार आहे. तर तुम्ही चांगल्या बातमीसाठी उत्सुक असाल तर होय असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. आयुष्यामध्ये चांगल्या बातमीसाठी जेवढे तुम्ही वाट पाहत आहात ती बातमी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे आणि मिळणार पण तीही अगदी गोड पद्धतीने मिळणार आहे. देवाकडे तुम्ही गाराणे मांडू नका. देवाचे आभार माना की जे तुम्ही काही माझ्याकडे आहे ते फक्त आणि फक्त देवा तुमच्यामुळे आहे. मी तुमची खूप आभारी आहे. तुम्ही सहमत असाल तर होय देवा मी तुमचे खूप आभारी आहे असे टाईप करा. तुम्हाला जे काही हवे आहे, पाहिजे आहे ते सर्व काही तुम्हाला देणार, देव देणार आहे. आणि देवा, मी तुमचा कृतज्ञ आहे. देवा, मला तुमच्यावर खूप विश्वास आहे. मी अधिक शुभप्राप्तीसाठी तयार आहे. देव अजून तुझा भविष्य लिहित आहे. तुझ्या आयुष्य सुधारण्यासाठी देव प्रयत्न करत आहे. यासाठी तुझा देवावर विश्वास हवा. देवाचे आभार मानायला हवेत. देवावर विश्वास असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब कर. तू खरा भक्त, स्वामी भक्त असशील तर लगेच सबस्क्राईब कर आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप कर. देव म्हणतो, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझे खूप लाड करतो. तू माझ्या सर्वात जवळचा भक्त आहेस, तू माझ्या जवळचा मित्र आहेस, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे असे टाईप करा. मला माहिती आहे की तुला सर्व संकटे, तुझी संकटे दूर करायची आहेत, तुझ्या सर्व इच्छा मला पूर्ण करायच्या आहेत. त्यासाठी मी खूप मोठी योजना तयार केली आहे. ते तुझ्यासाठी सरप्राईज असणार आहे. त्यासाठी तू थोडा धीर धर, गडबडू नकोस, गोंधळून जाऊ नकोस, डगमगू नकोस, अविश्वास दाखवू नकोस. धीर धर, सगळं काही तुझ्या मनासारखं होणार आहे. मी एक ना एक दिवस शुभ आशीर्वाद देणार आहे. आणि मी तुझी जरी कठीण परीक्षा घेत आहे, तुझ्या परीक्षेमध्ये पास होतो की नाही तेच मी जे बघत आहे, त्यामुळे तू माझा आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज राहा. सहमत असाल तर हो स्वामी, मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. आनंद हा मानसिक असतो, तो बाह्य गोष्टीत न शोधता आपल्यामध्ये शोधा. देव म्हणतो, जीवनात येणाऱ्या लहान सहान गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा, नक्कीच करा, तुम्ही सदैव आनंदी राहाल. सतत तणावाखाली राहून मानसिक संतुलन ढळू देऊ नका. जेव्हा तुम्हाला टेन्शन येईल, तुमचं मानसिक संतुलन बिघडेल, तेव्हा तुम्ही माझ्या नामस्मरण कराल. मी नक्कीच तुमच्यासोबत राहील, मी नक्कीच तुझ्या पाठीशी राहील. देव म्हणतो, आज दिवसभर काहीतरी चांगले घडणार आहे अशी सूचना सकाळी उठल्या उठल्या 10 वेळा तू आपल्या मनाशी जरूर म्हण. मी तुला नक्कीच तुझ्या जीवनात काहीतरी चांगलं तुला सांगणार आहे, आयुष्यात घडवणार आहे. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित कर, ना की त्याला वाईट गोष्टी दाखवून दुःखी करा. स्वतःविषयी कमी बोला, आपले आवडते गाणे पुन्हा पुन्हा गुणगुणत राहा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आवडते गाणे असेल हे तर होय स्वामी समर्थ तुम्हीच माझे गुरु, तुम्हीच माझी माय अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ हा जप किमान 108 वेळा सर्वांनी म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीने म्हटलं तरी चालेल. या नामाचा जप तुम्ही करत राहा, मी नक्कीच तुमच्यासोबत राहणार आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या मनासारखा सर्व काही घडणार आहे. तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात पाहिजे आहे ते सर्व मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. देव तुम्हाला मोठ्या आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. जो काही तो करणार आहे ते सगळं तुम्हाला स्वीकारावंच लागेल. सतत स्वामींच्या नामस्मरणात बुडवून राहा, गुणगुणत राहा. तुमच्या सर्व कुटुंबाला स्वामी शुभ आशीर्वाद देणार आहेत. त्यासाठी घरामध्ये नेहमी सकारात्मकता ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण सुरू राहू द्या. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे देखील लिहा. धन्यवाद.